नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि प्रेरणेने येत्या पंधरा सप्टेंबरला ठाण्याला रविवारचा दिवस आहे, विठ्ठल साईनाथ दत्त मंदिर इथे आपल्याकडनं तीन सामूहिक सेवा होणार आहे. पहिली सेवा म्हणजे अक्षर सत्य ग्रंथ, जे साक्षात स्वामी समर्थ महाराजांनी तेवीस वर्षापूर्वी सुनंदा फडके आजींकडनं जागृत अवस्थेत लिहून घेतलं, त्या यतिगंध पोथीचं पारायण. दुसरं म्हणजे साधारण नव्याण्णवच्या आसपास स्वामी समर्थ महाराजांनी विराट रूपात डॉक्टर मुकुंद हनुमंते, जे न्यूयॉर्कला म्हणजे अमेरिकेला असतात, त्यांना महाराजांनी विराट रूपात दर्शन देऊन आपले एकशे आठ नावं, याला आपण म्हणतो अष्टोत्तर शतनामावली, त्या महाराजांची एकशे आठ नावांनी आपण पंचामृतनी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करणार आहोत. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण स्वामी समर्थ महाराजांचा अथर्व शीर्षाचा हवन देखील करणार आहोत. त्या तिन्ही सामूहिक सेवा आपल्याकडनं होणार आहे. कधी? रविवारी पंधरा सप्टेंबरला विठ्ठल साईनाथ दत्त मंदिर, ज्याला एकशे बारा वर्ष पूर्ण झाले आहेत. तर चला आपण एकत्र येऊन सामूहिक सेवा आपल्याकडनं घडावी ही स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.